आपण पाहणार आहोत बेंगलोर apmc Yeshwanthpura मार्केटचे कांदा बाजारभाव अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे बुधवारचे. आज बेंगलोरमध्ये दोनशे पस्तीस गाडी कांदा आवक आली होती, म्हणजे सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव पिशवी आज एकूण कांदा आवक होती. पैकी महाराष्ट्रामधील नवीन कांद्यांना एखाद दुसरे वक्कल चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत विकले गेले, तर गोळे कांदे चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये बाजारभाव पाहायला मिळाला. मोकल साईज कांदे चार हजार दोनशे चार हजार तीनशे रुपये, मीडियम साईज चार हजार ते एक्केचाळीसशे रुपये, गोल्टा अडतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये, गोल्टी अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत विकली गेली. कर्नाटकमधले नवीन कांदे ऐंशी गाडी आवक होती. बाजारभाव मीडियम कांदे पस्तीस ते छत्तीसशे रुपये, गोल्टा तीन हजार बत्तीसशे, गोल्टी पंचवीसशे सव्वीसशे, पिंकले म्हणजे लांबडे कांदे हजार ते चौदाशे रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.